हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी ना खारीक खोबऱ्याचे लाडू बनवून घेऊ राहिले. हे 2-3 दिवसापासून म्हणताय खारीक खोबऱ्याचे लाडू बनव बनव, पण नेमकं ना खारका दळून भेटलेले नव्हत्या, त्यामुळं मग काही बनवलेले नव्हते. मग आता मिक्सरमध्ये मी दळून घेतलेले, हे बघा असे झाले. आणि थोडीशी ना ठोसर ठेवली, म्हणजे असं चावायला लागलं का मग वाटतं बुवा खारीक खोबऱ्याचे लाडू खातोय असं. एकदम पूर्ण पावडर काय केलेली नाही मी. आणि ती आता थोडीशी भाजून घेतली मी. आणि खोबरं पण 1 किलो घेतलेलं होतं, तर खोबरं बी भाजून घेतलेलं आहे. हे बघा, खोबरं पण भाजून घेतलेलं आहे हे. आणि हे थोडंसं आहे ना किसलेले ते राहतं ना जाड, तर मग ते थोडंसं बारीक करून घेतलेले आहे मी, भाजून आणि बारीक करून घेतलेले. आणि याच्यात ते ना ह्या मेथ्या आहे, मेथ्या पण भाजून आणि दळून घेतलेले आहे आणि दुधामध्ये भिजत टाकलेले आहे, भिजत ठेवलेले आहे त्या. तर चला आता मी आहे ना खारका भाजून घेते आणि डिंक पण तळून घ्यायचा आहे अजून. हे बघा डिंक बी तळून घ्यायचा आहे. चला आता हे घेते थोडंसं भाजून, आणि भाजून घेतली का खारीक थोडीशी चव चांगली लागते अजून. आणि ह्यावेळेस गहू काय भाजून टाकणार नाही आहे, पीठ टाकणार आहे मी भाजून. बघा तूप न टाकता असंच भाजून घेऊ राहिले मी यावेळेस लाडू पण. संकेतला पण दिले होते मागच्या वेळेस, तर तुपातच दिलेले होते बनवून. आता सुमितला बनवायचे तर म्हटलं चला तुपातच बनवू आजचा पण लाडू. ते कधीच आणून पडलेले पण वेळच नव्हता भेटत, आणि त्यातली त्यात खारका पण दळलेले नव्हत्या, म्हणून म्हटलं चला आता जाऊ दे, आज स्वयंपाक थोडासा उशिरा बनवू, पहिले लाडूच बनवून घेऊ सकाळी सकाळी. हे बघा थोडासा आहे ना खारीक पावडरचा थोडा कलर बदललेला आहे, असं एवढंच घ्यायची भाजून. गव्हाचं पीठ भाजू राहिली आता, ते पण असं कमी गॅसवरच भाजून घेते, म्हणजे मग चांगलं खरपूस भाजेल ते बी, जाळायचं नाही. आणि दरवेळेस गहू भाजून टाकते, यावेळेस म्हटलं आता पीठ टाकू.
हे बघा, कढईमध्ये तूप ठेवलेले तापत आणि डिंक तळून घेते आता. तेल तापलं का बघते, अजून काही तापलेलं नाही एवढं खास. बदाम पण आहे ना भाजून आणि याच्यामध्ये मिक्स करून घेतलेले. आत्ताशी वरती यायला लागला आहे डिंक, अजून काही एवढं खास तापलेलं नाही, अजून थोडंसं तापून देते. आणि डिंक जर चांगला तळला नाही ना का तो असा दाताला चिटकतो आणि दळल्या पण जात नाही व्यवस्थित, मग तो असा कचकच करतो. म्हणून आहे ना डिंक चांगला तळून घ्यायचा. हे बघा, थोडा थोडा टाकले मी, थोडा थोडा टाकून आणि तळते, म्हणजे मग चांगला तळला जाईल तो. हे बघा, झालेला आहे तळून डिंक बी. आता थोडासा गार होऊन देते तो आणि मग मिक्सरच्या भांड्यात दळते. तोपर्यंत गूळ कट करून घेते. हे बघा, गूळ घेतलेला आहे, तर हा गूळ आता कट करून घेते. एवढा 1 किलो घेतलेला आहे ना, तर एवढी भेली घेते कट करून. हे बघा, गूळ ठेवलेला आहे, आता फोडला आहे 1 किलो गूळ आणि अर्धा किलो तूप टाकलेले, त्या तुपामध्ये टाकलेला आहे गूळ. आता हा चांगला वितळून घेते आणि डिंक पण बारीक करून. आणि हे बघा, हे बघा, याच्यामध्ये ना मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतलेला होता डिंक, तो पण मिक्स केला आहे आता याच्यामध्ये.
हे बघा, गूळ पण आहे ना असं वितळून घेते. आणि यांना मी म्हटले ना आज थोडासा उशिरा करेल स्वयंपाक, तर हे लगेच नाश्ता करायला निघून गेले बाहेर. इथं फाट्यावर पोहे वगैरे, इडली, डोसे सकाळी सकाळी चांगले भेटता ना, तर लगेच गेले नाश्ता करायला निघून हे. नको म्हणे आता तू लाडू बनवून राहिले ना, तर मग मी येतो म्हणे नाश्ता करून, स्वयंपाकाला उशीर होईल. तर हे बघा, असा मस्त पाक वितळून घेते गूळ सगळा, आणि त्याच्यात मग मेथ्या पण टाकून ते, म्हणजे मग कसं मेथ्या पण एकजीव होऊन जातील गुळात आणि त्याचा कडवटपणा कमी होईल जरा. लाडूचं कसं कधीच आहे ना, आज करल उद्या करल. फोडलेल्या खारका आणलेल्या होत्या, पण तरी त्याच्यात 4-5 बिया निघाल्या फोडलेल्या खारकांमध्ये बी. बघितले नसते तर ते असे कचकच कचकच केलं असतं. वाळवल्यानं जरा खारका मी म्हटलं ओल्या वाटताय थोड्याशा, म्हणून मग 2-3 दिवस वाळवल्या बाहेर उन्हात, तर आणि निवडल्या तर त्याच्यात बिया निघाल्या. बरं झालं म्हटलं बघून घेतलं ते. नाही बघा आता हे मेथ्या टाकीते, म्हणजे मग कसं गुळामध्ये ते आपण अशा वितळून जातील. आणि मेथ्या पण जास्त नाही घेतलेले, थोड्याशाच घेतले. त्या पण आहे ना सकाळीच मी आता हे केलेल्या होत्या, भिजत टाकलेल्या होत्या, भाजून आणि दळून दुधामध्ये भिजत टाकलेल्या होत्या, त्याचा कडूपणा कमी व्हायसाठी. म्हटलं चला आता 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 असं असे करूनच घेऊ. कसं आहे सारखं मग आता ठेवायचे आणि काम आवरलं का परत मग कंटाळा येतो, मग परत बसायचं 4 वाजता गुरवा घेऊन. त्यापेक्षा म्हटलं सकाळी सकाळी करून घेतले ना, मग कसं भांडे वगैरे पण होऊन जाता, कामात काम सगळंच. हे बघा आता हे ना हे असं एकजीव करून घेते ह्याच्यात गुळामध्ये, तूप पण गुळात, म्हणजे मग गुळ पण मस्त मिक्स होतो आणि मेथ्या पण, मेथ्यांचा पण अजून मग कडवटपणा पण कमी होतो गुळात जर घेतले ना हे करून.
अशा मिक्स करून घेतल्यावर हे बघ, असं गूळ पण उकळलेला आहे आणि झालेला आहे पाक बी. तर घेते आता ओतून मी याच्यात. गरम आहे ना, तर चमच्यानेच घेते मिक्स करून. आणि सगळ्यात जास्त मेहनत आहे ना याला गूळ मिक्स करायला लागते, म्हणजे सगळं मिक्स करायला, कारण की पाक गरम राहतो आणि असं धरू लागलं नसलं ना कोणी, त्यामुळे थोडेसे येत होते हाल होता. आले वाटतं नाश्ता करू.
खाली तरी त्याच्यात टाक पावडा.
नका नका, त्याच्यात हे करायचं ना लाडू.
सुमित पावडा खाली.
चलो गरमागरम पवळा खाऊ. चलो गरमागरम पवळा खाऊ. याच्या मिरच्या काय दोन तीन दिले. तुलाच खा लागणार त्याला खूप थोडी खा.
हे बघा, मिक्स झालेले आहे आणि आता लाडू घेते वळून. गरमच आहे अजून.
पवळा चांगला होता.
मस्त होता. काऊ.
तुम्ही जाता ते त्यांचा नाश्ता बरं का तुम्ही बरं नाही ना, उशिरा येते, उशिरा येते.
हे बघा, झाले लाडू बनवून आणि हे थोडंसंच राहिले आता बाकी. थंड झालं आहे ना, त्यामुळं याचा काही लाडू होईना एवढं. पण 1 किलो, एक एक किलोचे केले. 1 किलो खोबरं आणि 1 किलो खारका होते. एक एक किलो आणि 1 किलो गूळ टाकला. एवढे लाडू झाले. बघू आता कसे लागतात काय. डिंक पण टाकलेलं आहे, मेथ्या, डिंक, गव्हाचं पीठ थोडंसं. कोणी कोणी उडदाची डाळ बी टाकीत, उडदाच्या डाळीचं पीठ. पण मग मी काय टाकलेलं नाही, मी फक्त गव्हाचंच टाकते भाजून. ते पण यावेळेस पीठ टाकलेलं आहे मी. दरवेळेस गहू भाजीते मग टाकीते दळून आणून, पण मग यावेळेस गहू भाजून आणि टाकलेले आणि तुपाचेच केले, गावठी तुपाचे. बघू, टेस्टला चांगले लागतील नाही का? तुम्ही खाऊन पाहू एखादा कसा लागतोय. होय.
जेवण वगैरे पण झालेलं आहे आमचं. आणि आता भांडे वगैरे घासू राहिले, किचन पुसलं आहे. या परातीमध्ये ना लाडू होते, तर लाडू हे बघा या बरणीमध्ये भरून ठेवलेले. हे बघा, प्लॅस्टिकची पिशवी टाकली खाली आणि डब्यात भरून ठेवलेले. तर 1 किलो 70-75 लाडू झाले 1 किलोमध्ये.